नमस्कार, Sushma's Recipes & Vlogs या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आमच्या गावातल्या गणपती मंदिरातले बरेचसे व्हिडिओ तुम्ही बघितलेलेच आहेत. तर आत्ताच नवरात्रीमध्ये मी बरेच व्हिडिओ टाकले होते, अपलोड केले होते आपल्या चॅनलवर. तर आमचा महिला मंडळ नवरात्रीमध्ये खूप मस्त मजा धमाल करत असतो आणि कोजागिरीला देखील आम्ही एकत्र जमतो. तर दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी देखील कोजागिरी आम्ही एकत्र साजरी केली. तर सर्व महिला 9:30-10 वाजता जसं ज्याचा आवरेल तसं मंदिरात एक एक जण येत होत्या आणि तिथेच आम्ही दूध वगैरे रात्री गरम केलं. पावभाजी होती खायला. तर एकीकडे पावभाजी खाणं सुरू होतं सगळ्यांचं, एकीकडे गप्पा तर रंगलेल्याच आणि दूध पण मस्त गरम होतच होतं. तर मुलींची आधी संगीत खुर्ची झाली, म्हणजे छोट्या मुलींची, आणि त्याच्यानंतर आमच्या मोठ्या महिलांची संगीत खुर्ची झाली. म्हणजे काय ना, एरवी एवढ्या कामात व्यस्त असतात की एकमेकांना दिसतही नाही या बायका बाहेर. आणि ह्या थोड्याशा वेळाकरता का होईना स्वतःचं सगळं विसरून आणि इथे खूप मस्त सगळ्याचा आनंद घेतात. तर सगळ्यांनी मस्त संगीत खुर्ची खेळली आम्ही. आणि <laughs> हे बघा, म्हणजे खूपच मजा येते सगळे एकत्र आल्यावर. आणि मग रात्री चंद्राला आम्ही 12 वाजता नैवेद्य दाखवलं दुधाचा आणि सगळ्यांनी मस्त एकत्र दूध प्यायलो आणि अशा रीतीने आम्ही आमची कोजागिरी एकत्र साजरी केली. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.